मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील दहिवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या मलवडी येथील घर दुरुस्तीच्या कामगारांनी दीड लाख रुपयांची केलेली चोरीचा तपास अवघ्या चोवीस तासामध्ये दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी लावला असून आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. दादासो रामचंद्र जगदाळे राहणार शिरवली आणि उत्तम युवराज जगदाळे राहणार शेडगेवाडी पप्पू बिहारी अशी आरोपींची नाव आहेत. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दशरथ रामू बोराटे राहणार मलवडी यांच्या घर दुरुस्तीचे काम सुरू असल्याने त्यांनी त्या कामाकरिता दादासो जगदाळे आणि उत्तम जगदाळे आणि पप्पू बिहारी या तिघांना घर दुरुस्तीच्या कामाघरी पाठवले होते. बोराटे यांनी घरातील बेडमध्ये एक लाख पन्नास हजार रुपये ठेवले होते आणि पत्नीचे तीन हजार सहाशे रुपये पर्समध्ये होते. बोराटे यांना कामगारांचे पगार करायचा होता म्हणून दशरथ बोराटे यांनी त्यांच्या बेडमध्ये ठेवलेले पैसे पाहिले, परंतु त्यांना पैसे मिळून आले नाहीत. घरातील बेडमध्ये ठेवलेले एक लाख पन्नास हजार रुपये आणि पत्नी सौ मंगल हिच्या पर्समधील तीन हजार सहाशे रुपये असे एकूण एक लाख त्रेपन्न हजार सहाशे रुपये कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून घेऊन गेल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केला. सदर गुन्ह्यातील दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, गुलाब दोलताडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे, पोलीस हवालदार नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे यांनी गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून घर दुरुस्ती कामावर असलेल्या कामगारांकडे सखोल चौकशी केली असता दादासाहेब जगदाळे याच्यावर संशय बळावल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आलेली असून त्याच्याकडे गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली रोख रक्कम एक लाख त्रेपन्न हजार सहाशे रुपये हस्तगत करून जप्त करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे हे करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.